जय भीम. नमस्कार. मी भाऊ निर्भवणे, रिपब्लिकन पक्ष खोरिपाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे. रिपब्लिकन पक्ष खोरिपाने या महाराष्ट्र राज्याची जी विधानसभेची निवडणूक आता 2 दिवसावर आहे, 20 तारखेला, या निवडणुकीसाठी 8 उमेदवार स्वतंत्रपणे कोणाच्याही बरोबर युती न करता विधानसभेच्या रिंगणात आपण उतरलेले आहे. ब्रह्मपुरीला प्रशांत डांगे, उत्तर नागपूरला चंद्रकांत रामटेके, काटोलला नितीन बागडे, तिवशाला संदेश मेश्राम, किनवटला प्राध्यापक अशोक ढोले, नांदेड उत्तरला सुद्धा अशोक ढोले, त्याचबरोबर संभाजीनगर पश्चिममध्ये संजीव कुमार इखारे आणि मुंबईमध्ये छत्रपती शिवाजीनगर मानखुर्द या मतदारसंघामध्ये मोहम्मद हुसेन शेख असे 8 उमेदवार आपण स्वतंत्रपणे निवडणुकीच्या रिंगणात उभे केलेले आहेत.
लोकसभेमध्ये आपण महाविकास आघाडीसोबत होता, असं काय घडलं की विधानसभेमध्ये तुम्ही स्वतः लढायला निघाले?
चांगला प्रश्न आहे आपला. लोकसभेच्या वेळेला भाजपच्या काही नेत्यांनी असे स्टेटमेंट दिले होते की 400 पार जर झालं तर देशाचं संविधान आम्ही बदलू. देशाचं संविधान आहे म्हणून देशातल्या लोकांना आज सन्मानाने जगता येतं. शिक्षण असेल, नोकरी असेल, उद्योगधंदा असेल, कुठल्याही राज्यात जाऊन राहण्याचा अधिकार असेल, लिहिण्याचा अधिकार, बोलण्याचा अधिकार, विरोध करण्याचा अधिकार, हे सगळे जे अधिकार आहेत, तुमचे मूलभूत हक्क जे आहेत, हे भारतीय राज्यघटनेमुळे, संविधानामुळे मिळाले. आणि एक भीती संपूर्ण देशातल्या दलित, शोषित, मागासवर्गीय, आदिवासी समाजामध्ये होती आणि ती लोकभावना होती. त्या लोकभावनेला धरून आम्ही त्यावेळेला भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मतदान करायला लावलं आणि त्यासाठी आम्ही महाविकास आघाडी, देशात इंडिया आघाडीला आम्ही मदत केली. आता काय झालं की ज्या वेळेला आम्ही त्यांना प्रामाणिकपणे मदत केली, आमची अपेक्षा होती एक 2-4 चांगले मतदारसंघ आमच्या डोळ्यापुढे होते. जसं आता चंद्रपूरचा मतदारसंघ आहे, जिथे अनुसूचित जातीचा राखीव मतदारसंघ आहे, तिथे अपक्ष आमदार होता. आम्ही म्हटलं तुमचा सिटिंग आमदार नाही, ती जागा आम्हाला द्या. भंडाऱ्यामध्ये सिटिंग आमदार अपक्ष होता, आम्ही म्हटलं तो आम्हाला द्या. असे काही मतदारसंघ आहेत का जिथे महाविकास आघाडीच्या सत्ता पक्षाचा आमदार नव्हता. आम्ही असे काही एक 3-4 मतदारसंघ आम्ही टार्गेटेड केले होते, परंतु त्यांना आम्हाला विधानसभेची जागा सोडायची नव्हती. आम्ही त्यांना स्पष्ट विचारलं की आमच्या पक्षाचा आमदार सभागृहात जावा असं तुम्हाला वाटतंय की नाही? आम्ही तुम्हाला प्रामाणिकपणे मदत केली, आता आमच्या पक्षाचा आमदार सभागृहात गेला पाहिजे, तो जावा असं तुम्हाला जर वाटत नसेल तर मात्र मग आम्हाला विचार करावा लागेल. आम्ही जवळजवळ 5 वेळा काँग्रेसच्या नेत्यांशी चर्चा केल्या, पवार साहेबांना 3-4 वेळा भेटलो, उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे सुभाष देसाई साहेबांच्या बरोबर 2-4 वेळा चर्चा आल्या, त्याच्यानंतर संजय राऊत साहेबांच्या बरोबर अनिल देसाई साहेबांच्यावर चर्चा झाल्या. परंतु कुणालाही सत्तेचा वाटा रिपब्लिकन पक्षाला किंवा रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्याला देण्याची मानसिकता किंवा तयारी त्यांची दिसली नाही. आणि ही चर्चा आमची अगदी निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज भरायची तारीख, विड्रॉलची तारीख, हे सगळं सुरूच आहे, तरी चर्चा सुरू. शेवटी आम्हाला नाईलाजाने उमेदवारी अर्ज भरावे लागले. त्याच्यातले जे टिकले काही बाद झाले स्क्रुटिनीमध्ये, छाननीमध्ये. आज रोजी आमचे 8 उमेदवार आहेत, जी मी आता नावं सगळ्यांची वाचून दाखवली. आणि ही सगळे उमेदवार जे आहेत ना, हे प्रामाणिकपणे लढणारे लोक आहेत.
महाविकास आघाडी अशी म्हणत आहे की जेवढे रिपब्लिकन गट्स आहे, म्हणजे रिपब्लिकन पक्ष खोरीपास सुद्धा हे मतं खाण्यासाठी उभे आहे, याच्यावर आपलं मत काय?
आम्हाला मतं खाण्याची गरज नाही, आज आम्हाला अस्तित्वाची गरज आहे. उपेंद्र शेंडे साहेब या मतदारसंघातून आमदार झाले होते. त्याच्या आधी 80ला आणि 77ला सूर्यकांत डोंगरे रिपब्लिकन पक्ष खोब्रागडे गटाचे याच मतदारसंघातून आमदार झाले होते, जे विधानसभेचे उपसभापती सुद्धा होते. ह्या मतदारसंघ सातत्याने रिपब्लिकन पक्ष खोब्रागडे गटाचा राहिलेला आहे. या भागामध्ये आपले सातत्याने नगरसेवक निवडून होते, 4 महापौर सुद्धा या नागपूर महापालिकेत रिपब्लिकन पक्षाचे झालेले आहेत. आज रिपब्लिकन पक्षाचा उमेदवारच नाही, 20 वर्ष झाले आम्हाला उमेदवारच देण्याचं हे झालेलं नाही. का झालं नाही? कारण यांच्याशी चर्चा करायची जागा नाही, तुम्हाला जागा सोडणार नाही. का सोडत नाही? तर आज पैशाचा बाजार झालेला आहे. सगळ्या प्रस्थापित पक्षांच्याकडे आज तुम्ही निवडणुकीची जर हे जर पाहिली खर्चाची मर्यादा, त्या मर्यादेच्या कितीतरी पुढे जाऊन खर्च सुरू आहे. त्याला इलेक्शन कमिशन कोणाला जाब विचारत नाहीये. एकाही इलेक्शन कमिशनच्या आमची एक गाडी फिरली ना, तिचा नंबर बदलला तर लगेच फाईनच्या गोष्टी करतात. परंतु एवढ्या प्रचंड खर्च सुरू आहे, पैशाचं वाटप सुरू आहे, वस्तूंचं वाटप सुरू आहे. या सगळ्या पैशांच्या खेळामध्ये आम्ही पडलो कमी. आमचे कार्यकर्ते निष्ठावंत आहेत, प्रामाणिक आहेत आणि ह्या प्रामाणिकपणाच्या निष्ठेच्या जोरावर आतापर्यंत ते रिपब्लिकन पक्षाशी, बॅरिस्टर साहेबांशी, बाबासाहेबांशी निष्ठा बाळगून आहे. आज उपेंद्र शेट्टे साहेब सुद्धा मंत्री होऊ शकले असते, परंतु भूमिका काँग्रेस विरोधातली, भारतीय जनता पक्षाचं धर्माचं धर्माला आणि जातीला धरून जे राजकारण आहे विभागणी करण्याचं, त्या राजकारणामुळं देशातलं वातावरण बदललं आणि त्यामुळे नाईलाजाने काँग्रेसच्या बरोबर जाण्याची भूमिका रिपब्लिकन पक्षाच्या लोकांना घ्या. आज एवढे गट झालेत ना, ते सगळे उठतात आणि काँग्रेसला पाठिंबा देतात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. काहीतरी पत्र द्यायचं, दोन पैसे घ्यायचे, लाचारीसारखे, ते आमच्या रक्तात नाही. आम्ही ठरवलं की पुन्हा एकदा रिपब्लिकन पक्षाला उभं करण्याची जबाबदारी आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे. आमच्या पक्षाच्या बैठकांमध्ये या चर्चा झाल्या आणि या निर्णयावर आम्ही आलो की जेवढे लढतील तेवढे लढू. आम्ही अगदी शेवटच्या क्षणी निर्णय घेतला. 27 तारखेला बैठक घेतली, 29ला लोकांनी अर्ज भरले. त्यामुळे शेवटच्या क्षणी जास्त लोक आम्ही नाही देऊ शकलो, परंतु ही सुरुवात आहे. याच्यापुढे कॉर्पोरेशन असतील, जिल्हा परिषद, महानगरपालिका किंवा 5 वर्षांनी येणारी लोकसभा असेल, विधानसभा असेल, आम्ही स्वतःच्या ताकदीवर लढू. आम्हाला जो जागा देईल त्याच्यासोबत, नाहीतर आम्ही स्वतः काँग्रेसच्या बरोबर जाण्याची भूमिका रिपब्लिकन पक्षाच्या लोकांना घ्या. आज एवढे गट झालेत ना, ते सगळे उठतात आणि काँग्रेसला पाठिंबा देतात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. काहीतरी पत्र द्यायचं, दोन पैसे घ्यायचे, लाचारीसारखे, ते आमच्या रक्तात नाही. आम्ही ठरवलं की पुन्हा एकदा रिपब्लिकन पक्षाला उभं करण्याची जबाबदारी आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे. आमच्या पक्षाच्या बैठकांमध्ये या चर्चा झाल्या आणि या निर्णयावर आम्ही आलो की जेवढे लढतील तेवढे लढू. आम्ही अगदी शेवटच्या क्षणी निर्णय घेतला. 27 तारखेला बैठक घेतली, 29ला लोकांनी अर्ज भरले. त्यामुळे शेवटच्या क्षणी जास्त लोक आम्ही नाही देऊ शकलो, परंतु ही सुरुवात आहे. याच्यापुढे कॉर्पोरेशन असतील, जिल्हा परिषद, महानगरपालिका किंवा 5 वर्षांनी येणारी लोकसभा असेल, विधानसभा असेल, आम्ही स्वतःच्या ताकदीवर लढू. आम्हाला जो जागा देईल त्याच्यासोबत, नाहीतर आम्ही स्वतंत्र लढू. आमचं अस्तित्व काय ना ते येणाऱ्या निवडणुकीत आम्ही दाखवून देऊ.
पुढच्या जे येणाऱ्या कॉर्पोरेशनचे इलेक्शन आहेत ते तुम्ही महाविकास आघाडीसोबत लढणार की स्वतंत्र लढणार?
आम्हाला जागा देण्याची ज्याची मानसिकता आहे त्याच्याशी बोलू, ज्याची जागा देण्याची मानसिकता नसेल आम्ही स्वतंत्र लढू. आम्ही कोणाकडे हात पसरायला जाणार नाही. आमची भूमिका स्पष्ट आहे. आम्हाला स्वतःच्या बळावर रिपब्लिकन पक्ष मोठा करायचा आहे. आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा स्वप्न आहे की त्याने कॉर्पोरेटर व्हावं, त्याने जिल्हा परिषद सदस्य व्हावं. ते कार्यकर्ते समोर येतील, ते लढतील, त्यांना आम्ही तिकीट देऊ, त्यांचा प्रचार करू.
तुमचा जो उत्तर नागपूरचा उमेदवार आहे, उत्तर नागपूर हा राजाभाऊ खोब्रागडे यांचा बालेकिल्ला मानला जातो, त्या उमेदवाराच्या बाबतीत तुम्ही काय म्हणाल?
हे पहा, आमचा उमेदवार स्वच्छ चारित्र्याचा आहे, प्रामाणिक आहे, अभ्यासू आहे. बँकेमध्ये अधिकारी पदावरून सेवानिवृत्त झालेले आहेत. बँकिंग मधल्या ज्या वेलफेअर असोसिएशन आहे, कर्मचाऱ्यांची संघटना आहे, त्या संघटनेचे ते पदाधिकारी म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे समाजाचं काम कसं करायचं, समाजाचे कसे प्रश्न मांडायचे याची त्यांना चांगली जाण आहे. काही लोक डोक्यात निळी टोपी घेतात आणि काम गांधींच्या विचाराचं करतात. काही लोक गोळवलकरांचं काम करतात. नितीन राऊत आणि नितीन गडकरी दोघांनी निळ्या टोप्या घातल्या की आपले लोक फसतात.
हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आता रिपब्लिकन पक्षाचा गट कोणासोबत आहे? काँग्रेससोबत आहे का? परंतु तरी सुद्धा नाना पटोले सगळे निळे झेंडे, तुमच्यासोबत रिपब्लिकन पक्ष आहे का? आणि एवढे निळे झेंडे म्हणजे फक्त निवडणुकीला तुम्हाला आमची मतं पाहिजे म्हणून निळ्या टोप्या घाला, तुम्हाला मतं पाहिजे म्हणून निळ्या झेंडे लावणार, बाबासाहेबांचा फोटो लावणार, बॅरिस्टर साहेबांचा फोटो लावणार का? अरे बॅरिस्टर साहेबांचा पक्ष रिपब्लिकन पक्ष खतम करण्याचं काम काँग्रेसने केलं आणि मग आज काँग्रेसला आम्ही का मदत करावी? रामटेके साहेब अतिशय प्रामाणिक, हुशार, अभ्यासू व्यक्तिमत्व आहे आणि ह्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करू शकतात. विधानसभेत जर ते गेले तर विधानसभेमध्ये मागासवर्गीयांचे प्रश्न, अनुसूचित जाती जमातीचे जे प्रश्न आहेत ते शिक्षणाचे असतील, नोकऱ्यातले असतील, खाजगीकरणाच्या संदर्भातले असतील, सामाजिक सुरक्षेचे प्रश्न असतील, या सगळ्या मुद्द्यांवर ते आवाज उठवू शकतात, एवढी त्यांची क्षमता आहे. आणि म्हणून त्यांना आम्ही रिपब्लिकन पक्षाची उमेदवारी दिलेली आहे. त्यांची निशाणी ट्रम्पेट आहे, ज्याला पूर्वी पिपाणी म्हणायचे. आता राष्ट्रवादीला त्याचा त्रास झाला म्हणून त्यांनी सुप्रीम कोर्टात केस दाखल केली, म्हणून सुप्रीम कोर्टाने त्याला पिपाणी म्हणायला नकार दिला. परंतु ती हाय पिपाणीच, त्याला ट्रम्पेट म्हणा नाही तर पिपाणी म्हणा, तर ते चिन्ह आमच्या चंद्रकांत रामटेके साहेबाचं आहे. मी उत्तर नागपूरच्या जनतेला एवढंच आवाहन करेन की रिपब्लिकन पक्षाचा आवाज विधानसभेची जबाबदारी ह्या उत्तर नागपूरच्या जनतेने घ्यावी आणि समाजाचं योग्य प्रतिनिधित्व विधानसभेत कसं पोहोचेल एवढीच कळकळीची विनंती मी या उत्तर नागपूरच्या सगळ्या सुज्ञ नागरिकांना, बंधू भगिनींना, मातांना करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.